नमस्कार. सायली अस्मिताला म्हणते, अस्मिताताई ना आजकाल यांचं लक्ष माझ्याकडे नसतंच, त्यांना ना नुसती कामाचीच पडलेली असते. तेव्हा अस्मिता म्हणते, ठीक आहे, मी आता अशी आयडिया करते ना की अर्जुन तुझ्याकडे बघतच राहील, तुझ्यामध्ये हरवून जाईल. तेव्हा सायली म्हणते, काय करणार आहात? अस्मिता म्हणते, तू रेडी आहेस ना? तेव्हा सायली म्हणते, हो मी रेडी आहे. तेव्हा आता अस्मिता सायलीचा मेकओव्हर करते, तिला छान ड्रेस घालायला देते, केस मोकळे सोडते. सायली एकदम भारी दिसत असते. आता प्रताप आणि कल्पनासुद्धा म्हणतात, वा छान दिसतेस सायली, आता अर्जुन बघ कसा तुझ्याकडे बघतच राहतो. तेवढ्यात अर्जुन फोनवर बोलत येतो, पण अर्जुनचं लक्ष सायलीकडे नसतं. तेव्हा सायली म्हणते, बघितलं असे करतात हे, माझ्याकडे बघितलंसुद्धा नाही. आता अस्मिता म्हणते, तू लपून राहा, तो बरोबर तुला शोधत खालती येईल. आता अर्जुन रूममध्ये जातो आणि बायको बायको करत असतो, पण सायली त्याला दिसत नाही. तो खाली येतो, किचनमध्ये विचारतो, मम्मा बायको कुठे आहे माझी? तेव्हा कल्पना म्हणते, आम्हाला काय माहीत, असेल इथंच कुठेतरी. तो शोधत असतो पण त्याला काही दिसत नाही. तेव्हा अस्मिता म्हणते, ही बघ तुझी बायको इथे आहे. आणि सायली समोर येते. आता सायलीला बघून अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो. आता अस्मिताने सांगितल्यासारखं झालेला असतो. अर्जुन तिच्यामध्ये हरवून जातो. सायलीत हरवून गेलेला अर्जुन बघून सायली एकदम खुश होते, लाजत असते आणि म्हणतो, वा काय दिसतेस बायको तू, एक नंबर. आता थोड्या वेळाने सर्वजण जेवायला बसतात. तेव्हा सायली म्हणते, आता गणपती झाले, आता दसऱ्याची तयारी करायला हवी. तेवढ्यात अश्विन आणि प्रिया तिथे येतात. प्रिया म्हणते, हो दसऱ्याची तयारी करण्यासाठीच मी आले आहे. आता प्रियाला तिथे बघून सगळ्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सायली पुढे येते आणि म्हणते, तुला लाज नाही वाटत? एवढी पापं केलीस आणि तरीसुद्धा या घरात पाऊल टाकतेस. खबरदार माझ्या घरात पाऊल टाकलंस तर. आणि तिचं सणसणीत थोबाड फोडते. तुला लाज नाही वाटत का गं इथे येताना? आत्ताच्या आत्ताच चालती हो माझ्या घरातून, लायकी नाही तुझी घरात राहण्याची. तुला कोर्टाने जरी सोडून दिलं असेल ना तरी मी सोडणार नाही, मी कधीही तुला माफ करणार नाही, कारण तू त्या लायकीचीच नाही आहेस. चल चल इथून. आणि तिच्या हाताला धरून तिला घराच्या बाहेर, गेटच्या बाहेर आणून ढकलून देते. ते बघून अश्विनला राग येतो. अश्विन जोरात ओरडतो, हे सायली काय करतेस तू? ती माझी बायको आहे. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला गेटच्या बाहेर हकलून देण्याची? ती या घरची सून आहे. सायली म्हणते, सून आहे मग तिने कोणती कर्तव्य निभावली आहे? एकही कर्तव्य निभावली नाही. उलट सुभेदारांच्या नावाला तिने काळीमा फासला आहे. असली बाईच मला घरात नको आहे. तेव्हा अश्विनला राग येतो. अश्विन सायलीवर धावून जातो, तिला अपशब्द बोलतो. ते बघून अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन पुढे येतो आणि अश्विनच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला असं बोलायची? आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोची माफी माग. अरे तुझी बायको काय लायकीची आहे हे तुला नसेल माहीत, पण आम्ही सर्वजण कळून चुकलो आहोत की तुझ्या बायकोची लायकी नाही आहे या घरात राहण्याची. तरीसुद्धा तू तिची साथ कशी देतोस हेच आम्हाला समजत नाही.
तेव्हा आता अश्विन आणि प्रिया काहीच न बोलता तिथेच उभे असतात. बाकी सर्वजण घरात निघून जातात आणि दार लावून घेतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.